सोशल मीडियावरती नेहमीच असे व्हिडिओ व्हायरल होत असतात, ते पाहून आपल्याला कधीकधी आश्चर्याचा धक्का बसतो, तर कधीकधी त्या व्हिडिओंचे कौतुक केल्याशिवाय आपण राहत नाही. या व्हिडिओमध्ये एका दूधवाल्याने जे केलेलं आहे ते पाहून सर्वांनीच कौतुक केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. नियमितप्रमाणे हा दूधवाला येतो, पण त्याने जे कार्य केलेलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हे दोन कुत्र्याची पिल्ले आहेत. ती भटकी दोन रस्त्यावरची पिल्ले त्यांना नियमितपणे दूध तो ठेवत असतो. एवढंच नव्हे तर त्या दोन पिल्लांची आई जी आहे तिच्यासाठी तो सुद्धा दूध ठेवत असतो. हा दूधवाला पैशाने जरी गरीब असला तर मनाने खूप श्रीमंत आहे, अशा सुद्धा बऱ्याच कमेंट्स लोकांच्या आलेल्या आहेत. तर जगामध्ये फारच कमी अशी माणुसकी पाहायला मिळते. प्राण्यांना सुद्धा जीव आहे, त्यामुळे तुम्हीही मदत करा, अशा कमेंट्स सुद्धा बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तर भटक्या कुत्र्यांना नियमितपणे दूध देणाऱ्या या दूधवाल्याचं कौतुक अनेक स्तरातून केलं जात आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.